चायनीज मांजामुळे होणारे निरपराध नागरिकांचे बळी तात्काळ थांबवावे - डॉ अशोक ओळंबे. गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने चायनीज मांजाची होळी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चायनीज मांजामुळे निरपराध नागरिकांचे बळी जात असून पशुपक्ष्यांचे सुद्धा जीव जात आहेत. अशा मांजाची खुलेआम विक्री होत असताना प्रशासन डोळेझाक करीत आहे. संपूर्ण शहरात सर्रासपणे विक्री होत असून चायनीज मांजा खेड्यापात पोहोचला असून नागरिकांप्रमाणे पशुपक्षीसुद्धा जीव गमावत असून नागरिकांचा जीव घेणारा मांजा ताबडतोब जप्त करून संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी चायनीज मांजाची होळी करताना आपला माणूस डॉ अशोक ओळंबेसह गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी केली असून मांजामुळे नाहक बळी गेलेल्या अकोट फाईल येथील किरण प्रकाश सोनवणे यांच्या परिवाराला शासनाने दहा लाखाची मदत द्यावी, तसेच जखमी झालेल्या नागरिकांना सुद्धा भरीव मदत शासनाने करावी अशी मागणी डॉक्टर अशोक ओळंबे, ॲडव्होकेट संतोष गोळे, दिनकर घोडेराव, गजानन गोलाईत, सुरेंद्र सिरसाट, अरुण मानकर, संतोष काटे यांनी केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.